सर्वांना सप्रेम जय भीम. आपणासमोर एक परिवर्तनवादी चळवळीचं असं गीत सादर करतोय, कारण बाबासाहेब हयात असताना हा समाज गरीब होता, परंतु बाबासाहेबांची चळवळ फार श्रीमंत होती. परंतु बाबासाहेब गेल्यानंतर बाबासाहेबांच्या पुण्याईनं, कष्टानं हा समाज श्रीमंत झाला आणि ही चळवळ गरीब झालेली आहे बांधवांनो. आणि म्हणून बाबासाहेब मोठ्या खेदानं सांग्या सांगायचे, तुम्हाला हा चळवळीचा गाडा, हा रथ पुढं नेता आला तर आवश्यक न्या, परंतु मागं ओढण्याचं काम करू नका. परंतु आज मोठ्या दुर्दैवानं, खेदानं सांगावं वाटतं की हा चळवळीचा रथ लोक पुढं न्यायचं सोडून मागं ओढण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचा हा रथ पुढे न्यायचा असेल तर प्रत्येकाने वंचित बहुजन आघाडी आणि वंचिताच्या राजाला साथ दिली पाहिजे, अशी नम्र विनंती करतो, आवाहन करतो. आणि आपली अवकात काय होती, आपली लायकी काय होती बाबासाहेब हयात नसताना आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनं आपण कसं जीवन जगतोय याचं परीक्षण प्रत्येकाने करावं ही नम्र विनंती. धावत्या जगा संगती आज आम्ही धावू लागलो, आज सुखाचे दिवस पाहू लागलो. काल शिळी भाकरी मिळत नव्हती वेळेवर आम्हाला, भीमाच्या पुण्याईने सोन्याचा घास खाऊ लागलो. म्हणून काय म्हणायचं ऐका, महागा मोलाचं खातोस आजला, आ आ आ आ महागा मोलाचं खातोस आजला, महागा मोलाचं खातोस आजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा नसता. कल्पना करा बांधवांनो, पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. शेख आबेद कहते हैं, पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला नहीं होता. बेरंग रहती है जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. ये भारत तो कब का कंगाल हो जाता आबेद, ये भारत तो कब का कंगाल हो जाता आबेद, अगर इसे मेरे भीम जैसा हीरा मिला नहीं होता, अगर इसे मेरे भीम जैसा हीरा नहीं होता. बाबासाहेब जर जन्माला आले नसते तर तुमचे आमचे कुत्र्यासारखे हाल झाले असते, कुत्र्यापेक्षा बदतर. कारण चली आई आझादी मगर दुल्हन बने कैसे, चली आई आझादी मगर दुल्हन बने कैसे. मेरा भीम दुल्हा ना बनता तो इस आझादी की शादी ना होती. आणि म्हणून या देशाचं संविधान लिहून बाबासाहेब आंबेडकरांनी या देशावरच नाही तर जगावर उपकार केलेले आहेत, तमाम बहुजनावर उपकार केलेले आहेत. सर्वांनी याचं भान ठेवलं पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाने चळवळीत योगदान दिलं पाहिजे आणि वंचिताच्या राजाला सपोर्ट केला पाहिजे. महागा मोलाचं खातोस आजला, महागा मोलाचं खातोस आजला, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता, उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा मेला नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा नसता.
परदेशी शिकाया माझा भीमराव गेला, भीमराव गेला. पाव अर्धा खाऊन अभ्यास केला, पाव अर्धा खाऊन अभ्यास केला. अठरा अठरा तासाची बघाना बघाना, अहो अठरा अठरा तासाची बघाना बघाना. भूक अभ्यासाची होती बा भीमाला, भूक अभ्यासाची होती बा भीमाला. तुमच्या आमच्यासाठी भीमान, आ आ आ आ तुमच्या आमच्यासाठी भीमान खाल्ल्या लई खसता, खाल्ल्या लई खसता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. केलं तुमच्यासाठी त्यान जीवनाच रान, जीवनाच रान. तेव्हा तुम्हा मिळाला आता स्वाभिमान, तेव्हा तुम्हा मिळाला रे आता स्वाभिमान. परदेशात राहून बाबासाहेब आंबेडकरांनी अठरा अठरा तास अभ्यास केला एका पावाच्या तुकड्यावर. इकडे माता रमाईंनी शेण वेचल्या, गौऱ्या वेचल्या, लाकडं वेचली, विकली, संसार सांभाळला. औषधाविना बाबासाहेब आंबेडकरांची तीन लेकरं दगावली बांधवांनो, कारण डॉक्टरला द्यायला पैसे नव्हते. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचे हे उपकार आहेत, रमाईचे उपकार आहेत, ते आपण कोणत्या ना कोणत्या रूपानं फेडले पाहिजे अशी सर्वांना नम्र विनंती करतो. केलं तुमच्यासाठी त्यान जीवनाच रान, तेव्हा तुम्हा मिळाला रे आता स्वाभिमान, तेव्हा तुम्हा मिळाला रे आता स्वाभिमान.
जोवरी जिवंत तुम्ही ठेव त्याची जाण, जोवरी जिवंत तुम्ही ठेवा त्याची जाण, भीम पुण्याईन भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान, भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान. काल खायला मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. काल खायला मिळत नव्हतं, आज खाणं होत नाही. आज लिहायला मिळत नव्हतं, आज लिहिणं होत नाही. कोणती साडी नेसाव हा प्रश्न बायाला पडलेला आहे. कोणता ड्रेस घालाव हा प्रश्न माणसाला पडलेला आहे. बायाला, माणसाला, लेकरायला टोपलं घरात कपडे आले, बुटा आले, सुख सुविधा आल्या. हे कुणामुळं? फक्त बाबासाहेब आंबेडकर आणि त्या माता रमाईमुळे आलेला आहे. आणि म्हणून याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि जे का रंजले गांजले त्यासी मनी जो आपुले, देव तेथेची जाणावा संत तोची मानावा. अशा प्रकारच्या संत तुकारामांच्या वाणीप्रमाणे आपलं आचरण असलं पाहिजे. जे जे आपणाशी ठावे ते ते सर्वांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जना. म्हणून आपल्याला जे जे माहीत आहे ते सांगितलं पाहिजे. केलं तुमच्यासाठी त्याने जीवनाचं रान, तेव्हा तुम्हा मिळाला रे आता स्वाभिमान, तेव्हा तुम्हा मिळाला रे कुठं स्वाभिमान. जोवरी जिवंत तुम्ही ठेवा त्याची जाण, जोवरी जिवंत तुम्ही ठेवा त्याची जाण, भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान, भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान. बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात घ्या बांधवांनो. आज आपण पाहतो बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीवर करोडो अब्ज रुपयाचा चुराडा होतो. तोच पैसा जर आपल्या समाजातील जे गरजू मुलं आहेत त्यांच्यासाठी जर आपण शिक्षणासाठी केला, त्यांच्यासाठी जर विद्यापीठ स्थापन केली, तर आपला समाजच नाही तर हा देश प्रगतीपथावर गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून कुठल्याही महापुरुषाला डोक्यावर घेण्याऐवजी त्यांचे विचार डोक्यात घेणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजीराजे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, या सर्वांचे विचार डोक्यात घेऊन त्या पद्धतीने आचरण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या गीतामध्ये काय सांगायचं आहे? केलं तुमच्यासाठी त्याने जीवनाचं रान, तेव्हा तुम्हा मिळाला रे आता स्वाभिमान, तेव्हा तुम्हा मिळाला रे बुद्ध स्वाभिमान. जोवरी जिवंत तुम्ही ठेवा त्याची जाण, जोवरी जिवंत तुम्ही ठेवा त्याची जाण. भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान, भीम पुण्याईन तुम्हा नाही कसली वान. स्वार्था पायी जय भीम कशाला, स्वार्था पायी जय भीम कशाला. प्रत्येकाने जय भीम म्हटलं पाहिजे, स्वाभिमानानं छाती ठोकून जय भीम म्हटलं पाहिजे. नाहीतर आपण आज समाजामध्ये पाहतो, लोक सकाळी जय भीम म्हणतात, दिवसभर बुद्ध आणि संध्याकाळ झाली की दारू पिऊन बेशुद्ध. अशा प्रकारचं वर्तन आपल्या बुद्ध धर्माला कलंक लावणार आहे बांधवांनो. आणि म्हणून आपल्या समाजातीलच नाही तर तमाम देशातील कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही प्रकारचं मद्यप्राशन करून आपली शारीरिक, आर्थिक, सामाजिक हानी करून घेऊ नये अशी सर्वांना नम्र विनंती. स्वार्थापायी जय भीम कशाला, स्वार्थापायी जय भीम कशाला, मुखामधी नुसता, मुखामधी नुसता. उपाशी मेला असता रे तू जर का भिमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे तू जर का भिमराव माझा नसता. महागा मोलाचं खातोस आजला बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. उपाशी मेला असता रे तू जर का भिमराव माझा नसता, उपाशी मारला असता तू जर का भिमराव माझा नसता. भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, अरे झाला बघा मोठा, तुडवीत विषमतेच्या काटेरी लाटा, तुडवीत विषमतेच्या.
काटेरी लाटा. या देशामध्ये जाती धर्माची निर्मिती केली बांधवांनो. हा समाज फोडण्यासाठी, या समाजामध्ये विषमता निर्माण करण्यासाठी काही बुद्धिमान लोकांनी जातीची निर्मिती केली. कारण प्रत्येक व्यक्तीला जात चिकटवलेली आहे आणि म्हणून त्या जातीच्या भिंती पाडण्याचं काम या देशातील तमाम महापुरुषांनी, महामानवांनी केलेलं आहे. आणि म्हणून स्त्री आणि पुरुष या दोनच जाती आहेत, तिसरी जात जगात असूच शकत नाही. कारण प्रत्येकाच्या रक्ताचा रंग लाल आहे, सारखा आहे. प्रत्येकाचा जन्म सारखा आहे, प्रत्येकाचा मृत्यू सारखा आहे, प्रत्येकाचं खानपान सारखं आहे. किती मोठा श्रीमंत मेला तरी त्याला बंगल्यावर जाळत नाही, स्मशानभूमीतच जाळतात. किती कमाई केली तरी सोबत काहीच नेता येत नाही. आणि म्हणून रिकाम्या हाताने यावं लागतं आणि रिकाम्या हाताने जावं लागतं. म्हणून अनैतिक कृत्य करत असताना, जातीभेद करत असताना प्रत्येकाने याचं भान ठेवलं पाहिजे. माणुसकी या धर्माचं प्रत्येकानं पालन केलं पाहिजे. बाबासाहेब लहान असताना लोक चिडवायचे, त्याचे काही शिक्षक जातीवादी चिडवायचे, अरे तू महार, तू शिकून पुढं काय करणार? त्यावेळेस बाबासाहेबांना प्रश्न पडायचा आणि म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील आणि आत्या यांनी सांगितलं, बाळा भीमा, या देशातली सामाजिक, राजकीय, आर्थिक विषमता जर दूर करायची असेल तर तुला शिकावं लागेल. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर वर्गात बसू देत नव्हते, तर बाहेर बसून वर्गामध्ये काय शिकवतात त्याकडे लक्ष द्यायचे. वर्गात बसू देत नव्हते, ऊन, वारा, पाऊस, थंडी हे सगळं सहन करून बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलं, अभ्यास केला आणि सगळ्या मुलांमध्ये ते हुशार असत. ज्यांना वर्गात बसू दिलं नाही त्यांनी या देशाचा संविधान लिहिलं आणि हा देश प्रगतीपथावर आहे. याची जाणीव या देशातील प्रत्येक जिवंत असलेल्या माणसांनी ठेवली पाहिजे आणि माणसांनी माणसासारखं वागलं पाहिजे. एवढे या प्रसंगी सांगतो. भीमराव लहानाचा मोठा बघा झाला, मोठा बघा झाला, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा. भीमराव भीमराव लहानाचा मोठा, भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा. अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा. अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणार हा शंभर पट गुन्हेगार असतो. आणि म्हणून कुणीही अन्याय सहन करू नका. अन्यायाचा प्रतिकार केला पाहिजे आणि सत्य सांगितलं पाहिजे. सत्य सांगताना कसल्याही प्रकारची भीती मनात नको, कसल्याही प्रकारची भीडभाड नको. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शंभर दिवस शेळीहून जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगा. ही उपमा दिलेली आहे बांधवांनो. कारण आपण पाहतो, चांगल्या वागणाऱ्या इमानदार व्यक्तीला लोक त्रास देतात. लोकच काय, त्याच्या घरचे सुद्धा त्रास देतात. तेव्हा चांगल्या वागणाऱ्यांनी चांगलं वागणं सोडू नये, परंतु अन्याय अत्याचार करणाऱ्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे आणि ज्याच्यावर अन्याय होतो यांनी सुद्धा भान ठेवलं पाहिजे. अन्यायाचा प्रतिकार हा झाला पाहिजे. म्हणून आपल्या मुलांना आणि मुलींना एवढं प्रखर बनवा, क्रांतिकारी बनवा, आचारानं, विचारानं, शरीरानं सुदृढ बनवा, निरोगी बनवा. त्यांना स्वतःचं रक्षण करण्यासाठी विविध कला शिकवा, मार्शल आर्ट शिकवा, शिक्षण शिकवा आणि प्रगतीपथावर पाठवा. भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, क्रांतिकारी विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा. अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा, सुभेदार रामजीचा क्रांतिकारी बेटा. आज सुयोगाचा लाया तुझला, आहा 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 आहा. आज सुयोगाचा लाया तुझला, आज सुयोगा चालाया तुझला, मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता. आणि म्हणून या समाजातील जे पोरं, ज्या पोरी कलेक्टर होतात, क्लास वन अधिकारी होतात, त्यांच्या ऑफिसमध्ये मऊ मखमली रस्ता असतो. आणि तो मऊ मखमली रस्ता एकमेव बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं भेटलेला आहे. याचं भान या सर्वांनी ठेवलं पाहिजे. आज सुयोगा चालाया तुझला, आज सुयोगा चालाया तुझला मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. महागा मोलाचं खातोस आजला, हो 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 आ आ आ महागा मोलाचं खातोस आजला बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. उपाशी मेला असता रे तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा नसता. उपाशी मेला असता तू जर का भीमराव माझा नसता. धावत्या जगा संगती आज आम्ही धावू लागलो, आज सुखाचे दिवस पाहू लागलो. शिळ्या भाकरी काल मिळत नव्हत्या सुनील तुला, आज भीमाच्या पुण्याईने सोन्याचा घास खाऊ लागलो. जय भीम.